BHIWANDI शहरातील शांतीनगर येथील बिलाल नगर परिसरामध्ये जुन्या भांडणाच्या वादातून एका तरुणावर चार जणांनी धारदार शस्त्रानं हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये सहजाद शेख वय सव्वीस हा गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सहजाद शेख याचा परिसरातील काही तरुणांसोबत जुने वाद होते आणि मोठं भांडण देखील झालं होतं. त्यावेळी शांतीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. मात्र सहज याने त्यावेळी त्याला अटक झाली होती, परंतु सहजचे जेलमधून बाहेर आल्यानंतर सहजाद आज बिलालनगर परिसरामध्ये शौचालयासाठी गेला असताना त्याला चौघांनी मिळून घेरलं आणि बेदम मारहाण केली आणि चेहऱ्यावर, कानावर तसेच पाठीवर धारदार शस्त्राने वार देखील केले. स्थानिकांनी तातडीनं त्याला भिवंडी येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र प्रकृती गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी त्याला कळवा येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच शांतीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. अज्ञात हल्लेखोरांविरोधात पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केला असून पोलीस संशयित आरोपींचा शोध घेत आहेत. भिवंडीतील या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
हा सर, नक्की काय प्रकार होता सांगा जरा, थोडक्यात माहिती द्या.
अ, आपला गौसे मशीदजवळ राहणारा मोहम्मद शहजाद इस्माईल शेख हा पंचवीस ते सव्वीस वर्ष अ, वयाचा तरुण आहे. तो व मशीदच्या पाठीमागे जे सार्वजनिक बाथरूम आहे तिथं अ, बाथरूमसाठी गेला असताना मागून एक अ, तीन चार आरोपी आले आणि त्यांनी त्याला लाकडी दांड्याने, चाकूने आणि दगडाने वगैरे मारलं. त्याच्या उजव्या कपाळावर, डाव्या कानावर आणि हातावर वार आहेत. अ, ग- गंभीर दुखापत आहे. आरोपींचं नाव मोहम्मद मुस्लिम सिद्दीकी, मस्जिद समीर आणि त्यांचे साथीदार असं आहे. अ, जखमीवर प्राथमिक उपचार केले आणि त्याला आता अ, अधिक उपचारासाठी अ, शासकीय हॉस्पिटल ठाणे येथे त्याला शिफ्ट केलेले आहे. अ, जखमीचा जबाब वगैरे झालेला आहे. तो कॉन्शियस होता. अ, त्याला अधिक माहिती घेतली असता त्यांचं पूर्वीचं काही भांडण आहे, त्या भांडणावरून आजचा प्रकार झालेला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी आमचं डी बी पथक अ, स्पॉटकडे गेलेलं आहे.